नमस्ते मंडळी, मी स्नेहा आणि Storyteller Sneha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, तुम्ही हसल कल्चरचे शिकार बनलेला आहात का? हसलिंग कल्चर म्हणजे नेमकं काय? तर ही कॉर्पोरेट कंपन्यांनी सुरू केलेली प्रथा परंपरा आहे. या संकल्पनेमध्ये नेमकं काय असतं माहिती आहे का? फक्त काम आणि काम. आता तुम्ही म्हणाल, जर काम नाही केलं तर नोकरीमध्ये प्रगती कशी होणार? नोकरीमध्ये प्रगती नाही झाली तर आर्थिक उन्नती कशी होणार? आर्थिक उन्नती नाही झाली तर आपलं जीवनमान सुधारणार कसं? कारण हाती आपला पैसा असेल तर आपलं जीवनमान आपण सुधारू शकतो, काहीतरी करू शकतो, बरोबर आहे. पण हे जे गणित असतं ना, ते आपल्या 10 ते 5 या जॉबला, 9 ते 5 जॉबला किंवा आपल्या व्यवसायाला लागू पडतं. ते इकडे या ठिकाणी काम करत असताना लागू पडत नाही. इथे काही वेगळी गणितं असतात. इथे काम म्हणजे फक्त काम. आता हे काम करत असताना तुम्हाला अधिकचं कामसुद्धा करावं लागू शकतं. जे तुम्ही काम करताय ते तास त्याच्यापेक्षाही अधिकचं असू शकतं, ते दररोज असू शकतं. इथे तुमचं नवरा बायकोचं नातं, तुमची इतर माणसं, त्यांच्यासोबतची तुमची नाती, सणवार, समारंभ, कुटुंबाला वेळ देणं, या सगळ्या गोष्टी कामापुढे नगण्य असतात. या सगळ्या गोष्टी म्हणजेच एकतर वेळ वाया घालवणं किंवा असंच टाइमपास करणं, या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाला प्राधान्य देणं हे महत्त्वाचं असतं आणि गरजेचं सुद्धा इथे असतं. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं जे आपण करत असतो ते सगळं आपल्या कुटुंबासाठी करत असतो, आपल्या स्वतःसाठी करत असतो. मग इतका वेळ काम आपण जे करणार आहोत ते आपल्या कुटुंबासाठीच तर करणार आहोत, त्याचे पण आपल्याला पैसे मिळणार आहेत. पण हे जे आपलं काम असतं ना, म्हणजे जे आता आपण बोलतोय ते काम जे असतं ना, त्याचे जरूर तुम्हाला पैसे मिळतात, जरूर तुमची सॅलरी दिवसेंदिवस वाढत जाते, तुम्हाला प्रमोशनच्या वेगवेगळ्या संधी मिळतात. पण हे जे सगळं सुरू होतं ना, तेच मुळात अशा पॉईंटवरती सुरू होतं जिथे तुमची जी सॅलरी आहे, तुमचं जे पॅकेज आहे, त्यातून तुम्हाला जे काही पैसे मिळत आहेत ते तुमच्या दैनंदिन गरजा, तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी पुरेसे असतात. तरीही काम जास्तीचं केलं जातं, जास्तीच्या जबाबदाऱ्या कर्मचाऱ्यांकडून घेतल्या जातात.
याचं कारण म्हणजे मी जर जास्तीचं काम केलं, माझ्याकडून जर जास्तीत जास्त तासांचं काम झालं तर मी एक उत्तम कर्मचारी आहे, मी एक उत्तम एम्प्लॉई आहे, मी कसा कार्यक्षम आहे, मी कसा इथे टिकून राहण्यासाठी सक्षम आहे हे दाखवून देण्यासाठी तुमच्याकडून जास्तीत जास्त काम होणं, जास्तीत जास्त तास तुम्ही काम करणं हे अपेक्षित असतं. आता हे जास्तीत जास्त काम करत असताना आपल्याला ताणतणावाच्या ओझ्याखाली सुद्धा राहावं लागतं. कारण आपण जेव्हा एक साधा सोपा जॉब करत असतो जो 10 ते 5चा असतो, त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला किती प्रॉब्लेम्स येतात, किती ताणतणाव असतो, किती स्ट्रेस असतो. मग आपण जेव्हा 24 तासातले जवळजवळ जास्तीत जास्त तास तेच ते काम करत असू, त्याच त्या जबाबदाऱ्या असतील, तर किती ताणतणाव असू शकतो, किती स्ट्रेस असू शकतो. आणि या सगळ्या वातावरणामध्ये मी कसा सक्षमपणे टिकून राहू शकतो, मी कसा जास्तीत जास्त कार्यक्षम आहे हे कंपनीला दाखवून देण्याचा प्रयत्न, आणि आपले सगळे कर्मचारी कसे जास्तीत जास्त ताणतणावाखाली सुद्धा, डेडलाईन्स असताना सुद्धा कसे काम करू शकतात, जास्तीत जास्त तास काम करू शकतात, हे कंपनीला दाखवून द्यायचं असतं जगाला की हो, आमचे कर्मचारी इतके सक्षम आहेत, आम्ही कार्यक्षम आहोत, आमच्याकडे प्रॉडक्टिव्ह माणसं आहेत. आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये प्रॉडक्टिव्हिटी म्हणजे काय, तर तुम्ही मनाने तनाने तंदुरुस्त असणं आणि तुमचं काम गुणवत्तेने करणं. पण इथे गुणवत्तेपेक्षा सुद्धा जास्तीत जास्त काम करणं, बरं ते जास्तीत जास्त काम असायला हवं आणि ते क्वालिटेटिव्ह पण असायला हवं. अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या बाजू याला असतात. तुम्ही जास्तीत जास्त काम करत असाल म्हणजेच तुम्ही जास्तीत जास्त प्रॉडक्टिव्ह आहात, तुमच्याकडून जास्तीत जास्त काम करवून घेऊ जाऊ शकतं. म्हणजेच काय, तर तुम्ही मनाने तंदुरुस्त आहात, तुम्ही शरीराने तंदुरुस्त आहात, कारण तुम्ही जास्तीत जास्त काम करू शकता. आणि हेच सगळं दाखवण्याचा कर्मचाऱ्यांचा प्रयत्न असतो, कंपनीचा देखील प्रयत्न असतो. मग हे सगळं करत असताना काही घटना आपल्या समोर येतात की कुणीतरी अगदीच तरुण वयामध्ये कामाच्या प्रेशरमुळे हार्ट अटॅकने जातं. जशी एक घटना काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी घडली. पुण्यामधली एक 26 वर्षीय तरुणी जी CA होती आणि ती एका नामांकित कंपनीमध्ये कामाला होती. ती जॉईन होऊन थोडेच दिवस झाले होते, पण कामाचा जो लोड होता तो इतका तिच्यावरती होता की त्यामुळे तिचं निधन झालं. ते जे कामाचं प्रेशर होतं, तो जो स्ट्रेस होता तो तिला सहन झाला नाही, तिला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं आणि तिचं निधन झालं. ही एक गोष्ट. हल्लीच एका नामांकित कंपनीच्या एका चेअरपर्सनने एक असं विधान केलं होतं की तुम्ही आठवड्याचे 90 तास काम करणं हे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांनी आठवड्याचे 90 तास काम केलं पाहिजे. आठवड्याचे जे तास असतात तेच मुळात 24 तासाप्रमाणे जर आपण म्हटलं 168 तास वगैरे होत असतील, त्यातले जर तुम्ही 90 तास काम करत असाल तर उरले किती तुमच्या हातात तास? त्या सगळ्या तासांमध्ये तुमची सकाळची जी दैनंदिन कामं आहेत, जी आपल्या शरीराची कामं आहेत, ती तर आपली आपल्यालाच करायची असतात. त्यानंतरचा नाश्ता बनवणं आलं, घरातल्या काही जबाबदाऱ्या आल्या, तुमचं ऑफिस जिथे असेल तिथे जाऊन ते जो ट्रॅव्हलिंगचा जो काही तुमचा वेळ आहे तो आला. हे सगळं याच्यामध्ये तुम्हाला मॅनेज करणं शक्य तरी आहे का? अशा बऱ्याच अशा गोष्टी इथे असतात. मग आता तुम्ही म्हणाल की या सगळ्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? जर तुम्ही अशा कोणत्या ठिकाणी काम करत असाल किंवा अशा एखाद्या ठिकाणी काम करताय जी एक मोठी कंपनी आहे किंवा तुम्ही जर कॉर्पोरेट सगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय तर एक दोन गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवू शकता. ते म्हणजे सेट your boundaries. तुम्हाला किती गरज आहे, तुमची जी सॅलरी आहे, तुमचं जे पॅकेज आहे, त्यातून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी जे काही आवश्यक आहे तर तेवढे पैसे मिळत असतील तर जास्तीच्या जबाबदाऱ्या ओढवून घेणं, प्रत्येक वेळेला येणाऱ्या नवीन संधींना हो म्हणणं हे कितपत योग्य आहे? जर त्यातून तुमचा वर्क लाईफ बॅलन्स जर तुम्ही करू शकत नसाल तर. आमच्याच ओळखीतला एक मुलगा आहे, म्हणजेच आमच्याच वयाचा, तो टाटामध्ये कामाला आहे, टाटा कन्सल्टन्सीमध्ये, आणि त्याची जी सॅलरी आहे, त्याचं जे पॅकेज आहे त्यामध्ये तो खुश आहे. तो त्याचं कामसुद्धा करतो, तो त्याच्या घरच्यांनासुद्धा वेळ देतो, घरी जे सण समारंभ असतील त्याची तो तयारी करतो, त्यामध्ये सुद्धा तो सहभागी होतो. त्यामुळे तो एकंदरीतच खुश असतो. त्याला त्याच्या बॉसने विचारलं की तुला परदेशामध्ये जायचं आहे का? तुला अजून मोठं पॅकेज मिळेल, ही खूप चांगली संधी आहे. पण तो वर्क लाईफ बॅलन्स साधता येणार नाही ही गोष्ट त्याच्या लक्षात आली, त्यामुळे त्याने त्या संधीला नाही म्हटलं. मग जर तुम्ही अशा काही गोष्टी स्वतःशी स्वतःला समजावल्यात, त्या क्लिअर केल्यात आणि जर बाउंड्री सेट करून घेतल्यात तर तुम्ही वर्क लाईफ बॅलन्स साधू शकता. दुसरी अशी गोष्ट आहे की जर तुम्ही अतिताणाखाली काम करत असाल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. तुमचं जे शिक्षण आहे, तुमच्याकडे जी कौशल्य आहेत, जी स्किल्स आहेत, तुमचं जे ज्ञान आहे त्याला अनुसरून त्याच्याशी साधर्म्य साधणारं दुसरं क्षेत्र कोणतं आहे त्याची तुम्ही चाचपणी करा आणि तिथे तुम्ही तुमच्या कामासाठी प्रयत्न करू शकता. तिथे साधर्म्य साधणारा एखादा जॉब रोल तुम्हाला मिळू शकेल का, जिथे तुम्ही काम करताय, व्यवस्थित सगळं आहे, फार ताणतणाव नाही आहे, अशा काही गोष्टी तुम्ही करू शकताय का, त्याची तुम्ही चाचपणी करू शकता. ही एक दुसरी गोष्ट. त्यामुळे तुम्ही जर हसल कल्चरचे शिकार बनत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण तुमचं जर मन तंदुरुस्त नसेल, तुम्ही प्रचंड ताणतणावाखाली काम करत आहात तर ते तुमच्या शरीराला घातक आहे, तुमच्या मानसिक आरोग्यासाठी सुद्धा ते घातक आहे. त्यामुळे वेळीच तुमच्या शरीराचं ऐका, तुमच्या मनाचं ऐका आणि त्यासाठी जर एक पायरी खाली उतरावी लागली तरीही ती उतरा. त्याने काही फार मोठं नुकसान होत नाही. कोणतंही नुकसान हे तुमच्या आयुष्यापेक्षा मोठं नसतं. जर तुमचा जीवच गेला, तुमच्या शरीरातून प्राणच निघून गेला तर तो जॉब रोल, ती मोठी कंपनी, ते मोठं पॅकेज हे काही कामाचं नसतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि जर तुम्ही अशा ताणतणावाखाली काम करत असाल, तुम्ही जर हसलिंग कल्चरचे शिकार बनलेला असाल तर वेळीच सावध व्हा आणि त्यातून तुम्हाला कसं बाहेर पडता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत टाटा.